नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. परळीत मंत्री धनंजय मुंडे यांचा जनता दरबार. देशमुख प्रकरणातील सर्वांना फासावर जाण्यासाठी न्यायालयीन चौकशीचा फायदा, आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याबद्दलची माहिती. आणि वाल्मिक कराडच्या हार्वेस्ट सीबीडी घोटाळ्यात बारामतीचे शेतकरी देखील अडकले. आता पाहूया सविस्तर वृत्त. Maharashtra राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी काल परळीत दाखल होताच जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच ते परळी दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी जनता दरबारात अनेक नागरिकांच्या समस्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न देखील केला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी देखील उपस्थित होते. पोलिसांकडून एखादी त्रुटी राहिली असली तर न्यायालयीन चौकशीमध्ये एकही त्रुटी राहू शकत नाही. देशमुख प्रकरणातील सर्वांना फासावर जाण्यासाठी न्यायालयीन चौकशीचा फायदा होणार असं मत आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केलंय. ते माध्यमांसमोर बोलत होते. त्यावेळी न्यायालयाने ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी अशी विनंतीही सुरेश धस यांनी यावेळी केली आहे.
शंभर टक्के एखादी जरी त्रुटी एखादी जरी त्रुटी पोलीसकडून राहिली तर न्यायालयीन चौकशीमध्ये कसल्याही प्रकारची त्रुटी राहू शकत नाही. म्हणजे या जे कोणी आका बाका काका चाचा मामा हे सगळे जे लोक आहेत याच्यातले, ज्यांनी ज्यांनी संतोषला अतिशय निर्दयपणे क्रूरपणे मारलेला आहे ते सगळेच्या सगळे फासावर जाण्यासाठी निश्चितच न्यायालयीन चौकशीची सुद्धा या ठिकाणी फायदा होईल. आदरणीय न्यायालयानं ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी.
आणि आता पुढची बातमी आहे लाडक्या बहिणींसंदर्भात. तर लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार या संदर्भातली ही सर्वात मोठी बातमी आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केला गेला होता. नवीन वर्षाचा पहिला हप्ता हा जानेवारी महिन्याचा डीबीटी लाभ द्यायला सुरुवात सव्वीस जानेवारीच्या अगोदर पासूनच सुरू करणार आहे अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे.
कोल्हापूर शहरातील व्हीनस कॉर्नर रोडवर भर रस्त्यात मद्यधुंद अवस्थेत दहशत निर्माण करत पीएमटी बसवर दगडफेक करणाऱ्या तरुणांची पोलिसांनी चक्क धिंड काढली आहे. दगडफेक प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याने गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह अभिषेक घोडके, ओंकार चौगुले, आसिफ नाईकवाडे या तरुणांना अटक करत त्यांना बेड्या घालून घटनास्थळी फिरवण्यात आलं. धिंडच काढली अशा पद्धतीने कोणी जर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला तर तक्रार करावी असं आवाहन देखील यावेळी पोलिसांनी केलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. वाल्मिक कराडवर राज्यातील ऊस तोडणी हार्वेस्ट चालकांकडून सबसिडी पोटी करोडो रुपये उकळण्याचा आरोप होतोय. यात पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील काही ऊस तोडणी यंत्र चालकांकडून वाल्मिकने प्रत्येकी आठ लाख रुपये घेतल्याचा आरोप होतोय. परळीमधील अनुसया लॉजवर वाल्मिक कराडने ही रक्कम स्वीकारल्याचं सांगत यावेळी मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते आणि त्यांच्या सल्ल्याने हे सर्व झाल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. या संदर्भात शेतकऱ्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेत त्यांना याबद्दलची माहिती देखील दिली आहे.
त्याच्याशी निगडीत आता नवीन प्रकरण पुढे येते. हार्वेस्टर मधील कमिशनचा तो एक विषय आहे. शेतकरी तुमच्यापर्यंत येऊन भेटलेले, शेतकऱ्यांनी नेमकं तुम्हाला काय सांगितलं, काय चर्चा झाली, काय प्रकरण आहे?
अनेक मराठी चॅनल्सवर गेले दोन दिवस बारामती लोकसभा मतदारसंघातल्या अनेक शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाची बातम्या आल्या. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हार्वेस्टर त्यांना ऑन मेरिट मिळणार होते सरकारकडून, पण हे हार्वेस्टर मिळालेले असताना त्यांना एका मध्यस्थीने बोलवून त्यांच्या प्रत्येक हार्वेस्टर मागे आठ लाख रुपये मागणी अशी त्यांनी केली आणि असं त्यांचं एक्सप्लॉइटेशन, असा अन्याय शेतकऱ्यांवर होतोय असे शेतकरी मला आता भेटायला आले होते. त्यांच्याशी सविस्तर चर्चा झाली, त्यांची माहिती मी घेतलेली आहे आणि मी एस पी पुणे यांना फोन केलेला आहे. उद्या हे सगळे शेतकरी एस पी पुणे यांना भेटायला जाणार आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की अशी घटना आपल्या बारामतीमध्ये, आपल्या बारामती लोकसभा.
जळगाव शहरातील कांचननगर परिसरात मागील दीड वर्षापासून रस्त्याचं काम हे रखडलं असून मक्तेदाराने केवळ खडी टाकून ठेवल्यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. या समस्येच्या विरोधात कांचननगर परिसरातील महिला आणि नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक घेत निवेदन देखील दिलंय. पुढील पंधरा दिवसात रस्त्याचं काम सुरू न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा यावेळी नागरिकांकडून देण्यात आलाय.
मी सामाजिक कार्यकर्ता राजेंद्र कोडी, कांचन नगरातील वार्ड क्रमांक दोन, जागृत गुरुदत्त मंदिर हरिओम नगर यातील रस्तेची अवस्था खूप दैनंदिन झालेली आहे. गेल्या या एरियात जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून रहिवासी राहतात, परंतु चाळीस ते पन्नास वर्ष झाल्यापासून या एरियात कोणत्याही प्रकारचे रस्ते हे झालेले नाही आहेत. गेल्या दीड वर्षापासून मक्तेदार यांना कामाचे आदेश दिलेले आहेत, तरी मक्तेदार हे हलगर्जीपणा करीत आहेत आणि सदरू रोड हे तयार करीत नाहीत. जर मक्तेदार हा रोड तयार करत असणार तर अन्य मक्तेदाराला शासनानं नियुक्ती करावी. जर शासन नियुक्ती करून पंधरा दिवसाच्या आत या रस्त्याची काम लावत नसणार तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला पंधरा दिवसाच्या नंतर बसणार आहेत.
अमरावती शहर पोलीस मुख्यालय हद्दीत दहा पोलीस स्टेशन अंतर्गत विविध तक्रारी दाखल करण्यात आल्यात. पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी याबद्दल तक्रार निवारण केंद्र उभारत चार दिवसात तब्बल तीन हजार एकशे बहात्तर अर्ज निकाली काढल्यात. पोलिसांनी अर्जदार आणि गैर अर्जदार या दोघांना एकत्र बसवून योग्य मार्ग काढून तक्रारींचा निपटारा केलाय. ऑन the spot तक्रारींचं निवारण करण्यात आल्यामुळे वर्षानुवर्ष पडून राहणाऱ्या तक्रारी संपुष्टात आल्याचं देखील पाहायला मिळालं.
अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये तक्रार निवारण अभियान जे तेरा तारखेपासून सुरू करण्यात आलं होतं, आज रोजी अभियानाचा चौथा दिवस आहे आणि आजपर्यंत जवळपास तीन हजार एकशे बहात्तर अर्जाची जे आहे विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. यामध्ये तक्रारदारांचं समाधान झालं का याची खात्री करण्यात येत आहे. जरी याच्यात कोणी तक्रारदाराचं समाधान झालं नाही तर परत त्याचा अर्ज घेऊन किंवा त्याच्याशी परत चर्चा करून सुद्धा कारवाई करण्यात येईल. पण आतापर्यंत तीन हजार सातशे एकोणीस अर्जापैकी तीन हजार एकशे बहात्तर अर्ज निकाली काढण्यात आलेले आहेत. उर्वरित सहाशे तीस अर्ज जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आणखी प्रकरणाची चौकशी सुरू आहे अद्याप. ती सोमवारपर्यंत पूर्ण अर्ज अ, निकाली काढण्यास अ, येईल असं आमचा उद्देश आहे आणि मॅक्झिमम जे आहे झिरो पेंडन्सी करण्याचा आपला उद्देश आहे. यामध्ये आतापर्यंत अकरा अ, गुन्हे दाखल करण्यात आलेले ह्या अ, मोहीममध्ये आणि अ, काही अ, याच्यामध्ये जे आहे अ, अर्जदार आणि गैरअर्जदार यांचं समेटसुद्धा घडवण्यात आलेलं आहे.
गोंदिया जिल्ह्याच्या नवेगाव बांध पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या धापेपवरी गावात कार्यरत असलेल्या जयराम कोरोटी नामक पोलीस शिपायाने ए के फोर्टी सेव्हन बंदुकीने स्वतःच्याच डोक्यावर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. सदर पोलीस देवरी तालुक्यातील संबुटोला कडीकसा गावातील रहिवासी असून कर्तव्यावर असताना स्वतःच्या बंदुकीने स्वतःवरच गोळी मारून आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करतायत. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धुळे शहरासह पर जिल्ह्यातून चोरी केलेल्या नऊ मोटरसायकलींसह मोहाडीच्या अट्टल चोरट्याला गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्यात. त्याच्या ताब्यातील दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या नऊ मोटारसायकली एलसीबीने हस्तगत केल्या असून या प्रकरणी अटल चोरट्याला विरोधात गुन्हा दाखल देखील करण्यात आलाय. त्याने अजून कुठे मोटरसायकल चोरी केली आहे का याचा तपास देखील एलसीबी करतायत. अल्लाफ कुरेशी असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव असून त्याची अधिक चौकशी पोलीस करतायत.
जालन्यात पिसाळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ घालत मायलेकीला चाव घेतल्याची एक घटना घडली आहे. या घटनेत मुलीच्या चेहऱ्याला तर आईच्या हाताला कुत्र्याने चावल्याने गंभीर दुखापत देखील झाली आहे. या मायलेकी जमुना नगर भागात रेशन दुकानात रेशन घेण्यासाठी गेल्या असता पिसाळलेल्या कुत्र्याने त्यांचा चावा घेतलाय. या घटनेनंतर दोन्ही मायलेकीला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी नागरिकांकडून करण्यात आली आहे. भंडारा जिल्हा परिषदातील अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपल्याने आता येत्या सत्तावीस जानेवारीला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक होऊ घातली आहे. आणि या दरम्यान राज्यातील बदललेल्या राजकीय वातावरणानंतर आता जिल्हा परिषदातील राजकारणावरही याचा परिणाम दिसणार आहे. त्यामुळे सत्ता संघर्षाच्या या लढाईत महायुती भारी पडणार की काँग्रेस हे लवकरच दिसणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी याबाबत परिषदातील सर्व सदस्यांना नोटीस देखील बजावली आहे. रायगडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात पार पडलेल्या यंदाच्या आविष्कार संशोधन स्पर्धेत मुंबई विद्यापीठाने बाजी मारली आहे. सहभाग घेतलेल्या सव्वीस विद्यापीठांपैकी मुंबई विद्यापीठाला एकूण तेवीस पारितोषिकं आणि पुणे विद्यापीठाने चार पारितोषिकं मिळवली आहे. या विजेत्यांना आता राजभवनात राज्यपालांसमोर प्रात्यक्षिक करण्याची संधी देखील मिळणार आहे. राज्यातील विविध सव्वीस विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी सुद्धा या स्पर्धेत बक्षिसांची लयलूट केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.